अंतर आहे. हां, नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपला थोडासा परिचय सांगा बरं.
मी गोरख बाळासाहेब शिर्के, निंबी राहणार, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं. आता आपण या रोपाच्या प्लॉटवरती, बरोबर?
बरोबर.
आपले मेजर साहेबांनी तुम्हाला ही टेक्नॉलॉजी दिली होती.
हा.
बरं, तुम्हाला काय फायदा झाला बरं?
काय नाही, रान फुसफुशीत होतं.
हां, हे जे काय आपण पाहतोय बघा आता. आता जरी रानडिल्ल होतंय, बरोबर?
रान डिल्ल हा, डिल्ल होतं. हा, रान डिल्ल होतं.
हां, बरं. आता हे यावर्षी 2024 अतिशय प्रॉब्लेम आहे किंवा रोप मरतात.
हा, मारतात.
तुमचं त्याबद्दल काय मत आहे?
मेलच नाही ना रोप. हे काय रोप बघा ना तुमच्या डोळ्यासमोर रिझल्ट रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर.
आज आपण पाहतो इकडे बघा, एकदम का हिरवगार रोप आहे, बरोबर?
हा.
मर नाही कुठं.
आणि हे रोप आहे ना कंप्लीट 45 दिवसाचंच रोप आहे, म्हणजे 45 दिवसात एवढं वाढलंय.
45 दिवसामध्ये म्हणजे रोप आहे.
हा, याची एक फवारणी बी घेतली होती मी.
हा,
आणि म्हणजे दीड बाटली होती, अर्ध्या बाटली फवारणी घेतली.
आज बघा याची वाढ वाढ किती झाली या जवळपास बघा, 1 फूट 1.5 फूट रोप वाढलं.
आणि वाढ आणि फूट फूट 1.5 फूट. हा,
शिवाय आपण जर पाहिले याची काडी, साहेब जवळ घ्या जरा साहेब, याची काडी बघा कशी तयार झाली हा. शिवाय याला जारवा जर पाहिला आपण, बरोबर ना, जारवा खूप आहे आणि सुरुवातीपासूनच फुटवा चांगला आहे, बरोबर ना?
जारवा खूप आहे, जारवा लय आहे. हा,
मग तुम्हाला अजून लक्षात काय आलं बरं?
बाकी म्हणजे सारा बुवा त्याचे कांद्याला गेल्या वर्षी वापरलं होतं मी, टिकन क्षमता चांगली आहे याच्यापासून चांगली, कारण की मा कांदा अजूनपर्यंत साडला नव्हता.
टिकवण क्षमता पण चांगली, छान.
मी आयर्नीत नाही ना तिकडे याला तेच वापरलं होतं.
हा
केरवांचं एक खोकच घेतलं होतं, म्हणजे बॉक्स घेतलं होतं.
हा, काही बॉक्स घेतलं. आता तुम्ही कधीपासून टेक्नॉलॉजी वापरताय?
हे झालं 2 वर्षापासून वापरतो.
2 वर्षापासून.
हां,
तुम्ही समाधानी आहेत का?
चांगला समाधानी मी याच्यापासून.
<laughs> ओके ओके, चालेल, thank you, धन्यवाद.
हां, Okay okay.